गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा हो आणि विदर्भात धुमाकूळ घालणाऱ्या पावसाने आता आपला मोर्चा मुंबई कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्याकडे वळवलेला आहे मुंबईत आज सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे तर येणारे दोन दिवस म्हणजेच बुधवार आणि गुरुवार या दोन दिवसांसाठी हवामान खात्याने अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे दरम्यान पालघर ठाणे मुंबई रायगड नाशिक घाट पुणे घाट सातारा घाट या भागामध्ये पावसाने पावसाचा रेड अलर्ट आहे तर कोल्हापूर घाट गडचिरोली सुद्धा पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे दरम्यान नागरिकांनी सतर्क राहावं आणि आवश्यक ती काळजी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे तर मराठवाडा आणि विदर्भातील नागरिकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे आता कोकण आणि घाटमाथ्यावरती वरुण राजाची कृपादृष्टी आता वक्र झालेली आहे तर आपण बघतोय मुंबईसह राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे मुंबई ठाणे रायगडला सध्या रेड अलर्ट आहे कोल्हापूर गडचिरोलीला सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईसह राज्यात मुसळधार पावसाने हाहाकार केलेला आहे आणि आपण बघतोय मुंबईत काल सुद्धा अनेक ठिकाणी पाणी साठलेलं होतं आज सुद्धा अनेक ठिकाणी आपल्याला पाणी साठल्याचं सध्या चित्र बघायला मिळत आहे दरम्यान नालासोपऱ्यातील सर्व रस्ते जलमय झालेले आहेत आणि पालिकेने लावलेल्या पंप हे सगळे बंद पडलेले आहेत आपत्कालीन यंत्रणा ही झोपलेली असा आरोप आता केला जातोय आपण बघतोय रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठलेलं आहे नालासोपऱ्यातली आपण दृश्य बघतोय रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात पाणी साठले मात्र या पाण्याचा उपसा करण्यासाठी पंप बसवले ते पंप बंद असल्याचं सध्याच चित्र आहे आमचे प्रतिनिधी विजय विजय देसाई सध्या आपल्या सोबत आपण बघतोय काल सुद्धा मोठ्या प्रमाणात खर तर पाणी साठलं होतं आज सुद्धा तेच चित्र आहे पंप नेमके बंद पडले की काय झालं काय माहिती समोर येते अमित हे वसई विरार महापालिकेचा जलत्तान कारभार म्हणावा लागेल नालेसफाई जी केली आहे म्हणतात ते करोडो रुपये खर्च झाले पण या करोडो रुपये हे आता पाण्यात गेलेले आहेत कारण सकाळपासून या ठिकाणी कंबरभर पाणी स्टेशनला सुद्धा कंबरवर पाणी मी आता आतोळे रोडवर आले तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी हा महानगरपालिकेने पंप लावलेला आहे या पंपाचा उपयोग काय मला सांगा या ठिकाणी पंप लावलाय पंप बंद आहे आणि हे लोक जी या ठिकाणी आहेत ह्या गा हे जे रस्ते आहेत हे नदीसारख्या तुडुंब भरून वाहत आहेत आणि या ठिकाणी महानगरपालिकेचे जे साफसफाई कर्मचारी आहेत या ठिकाणी भर पावसात काम करत आहे परंतु ज्या ठेकेदाराला ज्या ठेकेदाराला हे पंप बस चालवण्याचं काम दिलेलं आहे तो ठेकेदार नेमका काय करतो या ठिकाणचे आपत्कालीन यंत्रणा नेमकी काय करते या ठिकाणी संपूर्ण जर परिसर पाहिला आपण बघू शकता हा हा जो रोड आहे हा काला नगर संकेश्वर नगरवरून येतो रोड आणि हा जो रोड आहे आपल्याला दाखवतो हा स्टेशन कडून या ठिकाणी येतोय हा हे आपण बाईक स्वार जे आहेत बघू शकता की संपूर्ण जशी दोन हजार अठराला परिस्थिती झाली होती तशीच परिस्थिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे संपूर्ण रस्ते जे आहे जलमय झालेले आपल्या कारण हा आठवड्याचा दुसरा दिवस आहे या ठिकाणी दुसरा दिवस असल्यामुळे लोकांना कामावर तर जायचं आहे पण ह्या एवढ्या पुराच्या स्थितीत आपण जायचं कसं आपल्यासोबत काही नागरिक आहेत काय का या का सांगायला याबद्दल काय सांगाल ही परिस्थिती कोणामुळे उद्भवली आहे काय महानगरपालिकेमुळे लोक आपलं कर भरतात परंतु लोकांना ज्या सुविधा मिळाल्या पाहिजे मिळत नाहीत काय का सांगाल

महानगर आम्हाला जी आहे ती सगळ्या सविस्तर माहितीसाठी दरम्यान राज्यातील अनेक जिल्ह्यांना आज सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे या पार्श्वभूमीवरती प्रशासनाने मुंबई ठाणे पालघर सह नवी मुंबई रायगड मीरा पनवेल आणि रत्नागिरीतल्या शाळांना आज सुट्टी जाहीर केली आहे मागील दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे आज दिवसभर मुंबईमध्ये दाणादाण उडाली होती सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं परिणामी रस्ते वाहतुकीवर सुद्धा याचा मोठा परिणाम झालाय रेल्वेच्या ट्रॅकवरती पाणी साचल्यामुळे लोकलची वाहतूक सुद्धा संतगतीने सुरू होती दरम्यान या सर्व बाबींचा विचार करून सर्व शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे पुढची बातमी वाशिममधून समोर येते वाशिममध्ये पैनगंगा नदीकाठच्या गावांना अलर्ट देण्यात आलेला आहे पेन टाकळी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवलेला आहे त्यामुळे नदीकाठच्या गावांना आता पुराचा धोका संभवतो आणि सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे तर वाशिममध्ये पैनगंगा नदीकाठच्या गावांना आता अलर्ट देण्यात आलेला आहे पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे त्यामुळे या आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आपण बघतो पा हो या गावांना काही गावांना पाण्याचा वेढा बसल्याचा बघायला मिळतोय नद्यांची पाणी पातळी चांगलीच वाढलेली आहे मुसळधार पाऊस होतोय आणि या पावसानंतर धरणातून सुद्धा विसर्ग केला जातोय त्यामुळे या आजूबाजूच्या गावच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे सुरक्षित राहण्याचा सल्ला दिलेला आहे दरम्यान सातारा जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असल्यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावरती वाढवण्यात आलाय आणि दुसऱ्यांदा पाण्याच्या विसर्गामध्ये वाढ करण्यात आलेली आहे कोयना धरणाचे सर्व दरवाजे दीड फुटावरून आता पाच फुटांनी उघडून पस्तीस हजार शंभर क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या सुरू करण्यात आलेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे नदीकाठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा दिला आहे तर आपण दृश्यांमध्ये बघतो नद्यांची पाणी पातळी चांगलीच वाढलेली आहे त्यामुळे आजूबाजूच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि धरणातून पाण्याचा विसर्ग केल्यामुळे पाण्याची पातळी अजून वाढण्याची शक्यता आहे